TET paper फोडण्याच्या तयारीत असणारी टोळी जेरबंद, 9 जण ताब्यात. स्थानिक गुन्हे अन्वेषण आणि मुरगुड पोलिसांची संयुक्त कारवाई. राज्यभरामध्ये सर्वत्र शिक्षक पात्रता परीक्षा TET सुरू असताना कोल्हापूर जिल्ह्यातील मुरगुड शहराजवळ सोनगे या गावामध्ये पेपर फोडण्याचा मोठा प्रयत्न उधळून लावण्यात आला. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि Murgud police यांच्या संयुक्त विद्यमाने या कारवाईमध्ये 9 जणांना अटक तर 9 जणांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले आहे. या कारवाईवेळी विद्यार्थ्यांची शैक्षणिक कागदपत्रे, प्रिंटर, मोबाईल, चारचाकी वाहन व इतर साहित्य असा एकूण 16 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. महाराष्ट्र शासनाने नवीन शिक्षक नियुक्त करण्यापूर्वी त्यांनी त्यांचे D.Ed. B.Ed. शिक्षणासह TET परीक्षा उत्तीर्ण असणं अनिवार्य केलं आहे. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याला ती परीक्षा पास होणे आवश्यक बनले आहे. याबाबत समजलेली हकीकत अशी की पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांना गोपनीय सूत्रांकडून TET परीक्षांचे पेपर झेरॉक्स घेऊन दोघेजण सोनगे येथे येणार असल्याची माहिती मिळाली. यानंतर गोपनीय कारवाई करण्यासाठी गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना योग्य त्या सूचना देऊन कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक जालिंदर जाधव, Murgud police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे व Murgud police ठाण्याचे पोलीस अंमलदार व महिला अंमलदार यांची 4 वेगवेगळी तपास पथके तयार करून सोनगे येथील फर्निचर मॉलमध्ये पहाटे 1च्या दरम्यान छापा टाकला असता त्या ठिकाणी दत्तात्रय आनंदा चव्हाण राहणार कासारपुतळे तालुका राधानगरी, गुरुनाथ गणपती चौगले वयवर्ष 38 राहणार सोन्याची शिरोली तालुका राधानगरी, अक्षय नामदेव कुंभार वयवर्ष 27 राहणार सोनगे तालुका कागल, किरण साताप्पा बरकाळे वयवर्ष 30 राहणार ढेंगेवाडी तालुका राधानगरी, नागेश दिलीप शेंडगे वयवर्ष 30 राहणार सावर्डे पाटणकर तालुका राधानगरी यांच्यासह इतर 5 विद्यार्थी मिळून आले. त्यांच्याकडे चौकशी केली असता हे सर्वजण राहुल अनिल पाटील राहणार शिंदेवाडी तालुका गडहिंग्लज यांच्याकरता काम करीत असून राहुल पाटील हा 23 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या TET परीक्षांचे पेपर झेरॉक्स या ठिकाणी आणून देणार असल्याचं सांगितलं. तसेच सदर ठिकाणी हजर असलेले इतर 5 जण विद्यार्थी असून हे परीक्षा देणार असल्याचं समजलं. आरोपींच्या ताब्यामध्ये विद्यार्थ्यांची नावे असलेली पदविकेची मूळ कागदपत्रे व कोरे चेक, कॅनॉन कंपनीचा प्रिंटर व इतर साहित्य मिळून आले. या ठिकाणी पंचनामा व चौकशी सुरू असतानाच राहुल पाटील यांनी आपण मुदाळतिट्टा या ठिकाणी थांबलो असून पेपर मिळताच आपण सोनगे येथे येत आहे असे आरोपींना फोनद्वारे कळवले. त्यानंतर पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी तपास पथकांपैकी पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांचे पथक सदर ठिकाणी पाठवून राहुल अनिल पाटील वयवर्ष 31 राहणार शिंदेवाडी गडहिंग्लज, दयानंद भैरू साळवी राहणार तमनाकवाडा तालुका कागल यांना ताब्यात घेतले. यानंतर राहुल पाटील यांच्याकडे अधिक तपास केला असता महेश भगवान गायकवाड, राहणार सातारा, हा दिनांक 23 रोजी होणाऱ्या परीक्षेचा पेपर राहुल पाटील यास देणार असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर राहुल पाटील हा त्याच्याकडे मिळालेला पेपर पुढे त्याच्या एजंट करवी TET परीक्षा बसलेल्या विद्यार्थ्यांना देणार होता. याकरता तो प्रत्येक विद्यार्थ्यांकडून प्रत्येकी 3 लाख व शैक्षणिक मूळ कागदपत्रे घेत असे, अशी माहिती समोर आली आहे. सदर घटनेची तक्रार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस कॉन्स्टेबल युवराज पाटील यांनी दिली असून सर्व आरोपीवर Murgud police ठाणे येथे गुन्हा दाखल केला आहे. त्यानंतर ताब्यात असलेल्या आरोपींकडे अधिक तपास करून त्यांना मदत करणारे त्यांचे कोल्हापूर व कराड येथून 10 सदस्यांना गिरगाव तालुका करवीर येथून ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपास सुरू करण्यात आला. या सर्वांना परीक्षेचे पेपर विद्यार्थ्यांना देण्याच्या आधीच हा कट उघडकीस आणून संपूर्ण रॅकेटचा पर्दाफाश केला. सदर कारवाईमध्ये पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे मिशन शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, Murgud police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शिवाजी करे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक श्री अनिल जाधव, तसेच पोलीस अंमलदार युवराज पाटील, राजेश राठोड, विनोद चौगुले, प्रदीप पाटील, राजू कोरे, रोहित मर्दानी, विजय गोसावी, अमित सरजी, अमित मर्दानी, निवृत्ती माळी, महेश खोत, सागर चौगुले, राजेंद्र वरंडेकर, सुशील पाटील, संदीप ढेकळे, संतोष गांधीगिरी, रवींद्र जाधव, रघुनाथ रणबारे, भैरू पाटील, रुपेश पाटील व महिला पोलीस अंमलदार मीनाक्षी कांबळे यांनी सहभाग घेतला. शाहू न्यूजसाठी कार्यकारी संपादक ऋषिकेश चौगुले, कोल्हापूर.